बोलायचं. आत्मा नमस्ते सर्वांना. तर आपण आता जेवणाला ऊर्जा दिली आहे, जेवणाला रेकी दिली आहे. काय बदल वाटला आपल्याला आपल्या जेवणात? मी एका एकाला विचारते, मी नाव घेते तुमचं. लताताई.
हा, मी ना आम्ही जेवण केले अगोदर 7:30 ला आणि तेव्हा भाजी थोडी अशी मिरची मिरची कमी वाटत होती, पण आता एकदम टेस्टेड लागली भाजी.
हं, हा.
खूप छान लागली.
जमली.
हो.
छान, मस्त, खूप छान. नेक्स्ट प्रणाली महाडिक, लवकर लवकर. त्यानंतर भाग्यश्री, त्यानंतर सोनारताई. माईक सुरू. किती वेळा सांगायचं माईक सुरू करायचं?
चवीमध्ये बदल जाणवला.
अच्छा, चांगली वाटते की खराब वाटते?
हो, छान वाटते. <laughs>
येस, खूप छान. दुसऱ्याला देऊन बघा कधी कधी, म्हणजे जास्त फरक जाणवेल. ओके, भाग्यश्री ताई बिझी आहेत तोपर्यंत हात तर वर करा, मग मला कळेल ना कोणाला संधी द्यायची. माया काळणे आणि त्यानंतर सुनील दादा.
टेस्ट मध्ये फरक आला मॅडम. पहिली जी होती ना भाजीला तेवढी टेस्ट नव्हती ना, आता थोडी चवदार वाटली.
अच्छा, दुसऱ्याला पण देऊन बघा खायला, हा, म्हणजे आपल्याला स्वतःवरचा विश्वास वाढेल.
चालेल.
खूप छान. सुनील दादा.
मॅडम, चव कायम आहे, चव कायम आहे, कायम वाटली यापूर्वी केलेले आणि आत्ताची.
हा. हा.
चांगली वाटली.
Okay okay. Next Shravani. Mike
Madam, माझ्या भाजीत चांगली चव बदलली. माझी भाजी मी आत्ता जी जेवले ती दुपारचीच होती, पण माझी खूप चांगली होती एरवी भेंडीची भाजी. आज एकदम सोसो झाली होती आणि थोडी उरली होती, तर तिला खरंच टेस्ट आली.
ये होय ना बात.
आणि मी माझ्या मुलाला खायला दिली, तर तो मला म्हणाला की म्हणजे पोळी आहे का याच्याबरोबर खायला? <laughs> सांगून गेला आता. इतकी छान फरक आहे. ऍक्च्युली उरत नाही ती उरली कारण छान नव्हती झाली, आणि आता खरंच खूप टेस्टी लागते. तो इफेक्ट आहे 100%.
येस,
मस्त.
ऊर्जेचा इफेक्ट पडतोच ना, चवीमध्ये पडतो. एवढंच नव्हे तर हे जे ऊर्जावान ऊर्जामय अन्न आपण खाऊ ना, तर त्यामुळे जे हळूहळू आपल्या आयुष्यावर बदल झालेले आपल्याला दिसतील ना, ते खूप वेगळे असतील, पण ते एकदम नाही दिसतील ना, आहे ना. आरोग्यावर असू दे, बाकी सगळ्या गोष्टीवर असू दे. एखाद्या गोष्टीची एलर्जी आहे आपल्याला, आईस्क्रीमची एलर्जी आहे, थोडंसं खाल्लं तरी काही होणार नाही. कधी कधी जास्त अनेक जण आहे, मॅडम मला दह्याची एलर्जी होती, मॅडम मला अमक्याची एलर्जी होती, पण आम्ही आता ऊर्जा देऊन जेवण करतो, पूर्णपणे आम्ही सहजपणे कितीही खाऊ शकतो, असं आहे. बघा काय आहे तर ते ब्रह्मांडाची ऊर्जा आहे. आपण खूप जास्त कुठं कुठं जाणार, असं का होते? जे होते ते मान्य करूया, पण लक्षात ठेवा, मी सांगते म्हणून विश्वास ठेवू नका. तुम्ही हळूहळू प्रयोग करून बघा, स्वतः ऊर्जेसोबत एकरूप व्हा आणि मग तुमचा तुमच्यावर विश्वास ठेवा.
एखादी भाजी बिघडली त्याला ऊर्जा देऊन बघा, वाढवून बघा, इतरांचे अनुभव ऐका आणि मग बघा. आपण गृहिणी आहोत, आपण प्रयोगशील असायला हवं. येस, खूप छान. नेक्स्ट भाग्यश्री. दुसऱ्यांना दिली त्यांनी खायला म्हणून.
आत्मा नमस्ते मॅडम.
आत्मा नमस्ते.
जेवण झालेलं होतं, त्यामुळे मी एक फळ घेतलं. पहिले अर्ध फळ मी काढून ठेवलं आणि अर्ध्या फळाला रेकी दिली. तर जे अर्ध फळ रेकी दिलेलं नव्हतं ते थोडं आंबट लागत होतं आणि ज्याला रेकी दिली होती ते थोडं गोडसर लागत होतं.
येस, खूप छान. कोणी खाऊन पाहिलं?
मिस्टरांनी खाऊन पाहिलं, मुलाने खाऊन पाहिलं.
येस, असे आपली परीक्षा घेणारे बाकी असले ना की बरं वाटते, हो की नाही? <laughs> हा, परीक्षा घेणारे लोक पाहिजे. सोनार ताई, <laughs> माईक सुरू करणार कधी शिकणार तुम्ही?
स्वादिष्ट लागलं, प्रसाद सारखं सुंदर लागलं.
येस, काय घेतलं होतं तुम्ही ताई?
केळं घेतलं होतं, केळं.
ओके ओके, खूप छान. येस, छान. पूजा, पूजा नंतर दोन्ही आशा. हा, हातवर केला, देते संधी.
चवदार लागलं मॅडम.
ओके, काय घेतलं होतं पूजा?
बटाट्याची भाजी आणि पुरी.
ओके, खूप छान. येस.
चव बदलली.
आशाताई, आशाताई पाटील पहिले, नंतर वराडे. हा.
हॅलो.
हा.
मॅडम, मी वडा सांबार आणलं होतं ना येताना वरून, ते आम्ही सगळ्यांनी खाल्लं होतं आणि त्यातलं जरा उरलं होतं, तर मी आता ते चपाती सोबत सांबारचा घास खाल्ला, तो मगापेक्षा टेस्टी लागला आणि वड्याचा पण घास खाल्ला ना, प्रत्येक घासाला वेगवेगळी टेस्ट जाणवती.
हा.
आणि मी घरातल्यांना मगाशी खाल्लेला वेगळा वाटला आणि आता खाल्लेला वेगळा वाटला, टेस्ट वाढली त्याच्यामध्ये.
खूप मस्त. येस, हे जास्त महत्वाचं. घरातल्यांना माहिती नाहीये आपण काय केलं, पण तरीही त्यांना जो बदल वाटतो ना, ही आपली परीक्षा आहे खरी. येस, खूप छान. आशाताई वराडे.
मॅडम, चवीत बदल वाटला.
ओके.
चव खूप छान लागली, ओट्स होते.
ओके. <laughs> छान, मस्त.
चवीला छान वाटली.
छान, मस्त. सुनीता ताई, माईक सुरू होईल तुमचा? झाला झाला.
मॅडम, हा गणपती बाप्पाचा प्रसाद होता.
हा.
मला आवडत नाही पेढा खायला, पण आता छान लागलं.
हा, काय होतं ते?
पेढ्याचा प्रसाद होता.
ओके, चला तर आता एक कन्सेप्ट पुन्हा क्लिअर करते तुमचा इथे. काय माहितीये का, एखादी गोष्ट, एखादी भाजी जर आवडत नाहीये ना घरच्यांना, किंवा एखादी गोष्ट आपण करतोय पण ते आवडीने खातच नाहीत, तर त्याला एनर्जी द्या आणि मग बघा कसे आवडीने खातात तर. ओके, जसं आता यांना सुनीता ताईंना पेढा आवडत नाही, पण आता आवडीने खाल्ला, खूप छान लागला. सेम आपली मुलं एखादी गोष्ट खातच नाहीत, हे नाही चालत मला, ते नाही चालत, ते नाही आवडत, त्याला ऊर्जा द्या आणि मग बघा संपते की नाही तुमच्या घरचा केलेला पदार्थ. एवढंच नव्हे तर एखादा पदार्थ पुरला पाहिजे सगळ्यांना, पुरून उरला पाहिजे असं जरी वाटत असेल ना तरीही ऊर्जा द्या. हा, एखाद्या वेळेस काय होते, खूप छान होते एखादी वस्तू आणि ना मग ते संपून जाते, शेवटच्या लोकांना पर्यंत पुरत नाही, त्याला पण एनर्जी द्या, तशी एनर्जी द्या. ते सर्वांनी आवडीने खाल्लेलं आहे, त्यांचं त्यांचं मन तृप्त सुद्धा झालेलं आहे आणि शेवटच्या व्यक्तीपर्यंत पुरलेला सुद्धा आहे. ओके, हा, आणखी कोणी आहे? वैशाली, तुम्ही ड्युटीवर आहात म्हणून विचारलं आहे, बोला.
आहे, सांगते मॅडम. मला मला असं फिलिंग झालं की असं म्हणजे रेकी देऊन मी जर जेवण केलं तर माझं आरोग्य कायमस्वरूपी ठीक राहील.
येस, तुम्ही पाणी
वाटतं फिलिंग मनाला.
तुमचं ब्लड आहे ना एकदम प्युअर, माझं ब्लड प्युअर झालेलं आहे, ही एक अफर्मेशन टाकत चला. बरोबर आहे का माझं? असंच असते. हा, येस, काळजी करू नका वैशाली, मला पूर्ण विश्वास आहे ही ऊर्जा तुम्हाला मदत करणार आणि ना तुम्ही तुमचा जो फीडबॅक देसाल ना तो खूप वेगळा असेल.
हो, मी जास्त करून तेच हे करत असते. आरोग्य व्यवस्थित आणि ब्लड सर्क्युलेशन व्यवस्थित राहील.
ओके, खूप छान.
मॅम.
शोभाताई तुम्ही राहिल्या ना बापा, शोभाताईला घ्यावंच लागेल शेअरिंगला.
भाजी म्हटलं पाटोळीची भाजी होती मॅडम, मी जेवण केलं आणि आता अजून भाजी जेवणामध्ये आणली तर खूप टेस्ट बाद झाली. <laughs> खूप टेस्टी झाली.
घ्या खाऊन डबल, जाऊ द्या.
थोडं नाही खाणार आहे आता, आपला प्रोग्राम संपल्यानंतर खाणार आहे समोर.
<laughs> ओके.
खाल्ला तर दिसेल ना मी सर्वांना, फक्त दोन घास खाल्ले ते दाखवलं ते.
तरी पण दिसला तुम्ही मस्त, जे काय माहितीये का, असं बोट चाटून बिटून खाताना दिसले आम्हाला सगळ्यांना.
<laughs> दोन वेळेस भाजी चाटली मॅडम मी, अशी नुसती भाकर न खाता नुसती चुकली, खूप छान लागली.
ओके, अगदी मनापासून धन्यवाद सगळ्यांना, खूप धन्यवाद. Thank you all of you. Yes, तुमचं शेअरिंग अनेकांच्या आयुष्यामध्ये बदल घडवू शकतं, लक्षात घ्या. माहितीये का, करूया आपण अशीच ऊर्जा देत देत जेवण देऊया घरच्यांना आणि मग मला 15 दिवसानंतर सांगा काय बदल वाटतो तर.
पॉझिटिव्ह.
मॅडम, मेसच्या डब्याला, म्हणजे आता मुलांचे मेसचे डबे वगैरे असतात, त्यांना म्हणजे आपण नंतर शिकवणार आहे का तुम्ही?
हा, डिस्टन्स रेकी शिकवेल ना तेव्हा तुम्हाला सांगेल मी. ओके, दूरच्या डिस्टन्स आपण त्याला व्हिडिओ लावायला लावायचा आणि कशी ऊर्जा द्यायची मी सांगेल तुम्हाला. ओके, हा, खूप छान.
चालेल.
काळजी करू नका. ओके.
आत्मा नमस्ते मॅडम.
आत्मा नमस्ते.
आत्मा नमस्ते, आत्मा नमस्ते.